राम मंदिराच्या सोहळ्याचे निमंत्रणावरून इंडिया आघाडीमध्ये मतभेद. अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लाच्या मूर्तीच्या अभिषेकाची वेळ जवळ आली आहे. राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टतर्फे पाहुण्यांना आमंत्रित केले जात आहे. या निमंत्रणा पत्रिकाबाबत सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील युद्ध देखील तीव्र झालेले आहे. ज्यांना निमंत्रित करण्यात आले नाही ते भाजपवर राजकारण करण्याची टीका करत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी राम मंदिर हा पुन्हा एकदा राजकीय मुद्दा बनत चाललेला आहे. दरम्यान काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांना निमंत्रण मिळाल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. काँग्रेसचे सरचिटणीस प्रभारी जयराम रमेश म्हणाले, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांना 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आमंत्रण मिळाले आहे. योग्य वेळी निर्णय घेतला जाईल आणि कळवले जाईल. 22 जानेवारीला अयोध्येमधील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रमुख यजमान आहेत. कार्यक्रमासाठी काँग्रेस नेत्या सोनिया गांधींपासून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि HD Deve Gowda यांना निमंत्रणे पाठवण्यात आली आहेत. ट्रस्टने सुमारे 6000 लोकांना निमंत्रणपत्रे पाठवली आहेत. मात्र आता विरोधक केंद्र सरकारवर धार्मिक कार्यक्रमाचे राजकारण करत असल्याचा आरोप करून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. लोकसभेच्या निवडणुका काही महिन्यांवर येणार असल्याने हा मुद्दाही राजकीयदृष्ट्या तापत असल्याचे दिसून येत आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्याला उपस्थित राहायचे की नाही यावरून इंडिया आघाडीमध्ये मतभेद आहेत. एकीकडे आपण सहभागी झालो नाही तर आपल्यावर हिंदू विरोधी असल्याचा आरोप होईल अशी भीती पक्षांना वाटत आहे, तर दुसरीकडे आपण सहभागी झाल्यास भाजपच्या हातात खेळाचा आरोप होईल अशी भीती पक्षांना वाटते. सध्या भारतातील विरोधी पक्ष गंभीर राजकीय भोवऱ्यात अडकलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.